रशियाचे राष्ट्राध्यक्ष Putin आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची हंगेरीमध्ये भेट होण्याचं ठरलंय. मात्र या भेटीच्या पार्श्वभूमीवर आंतरराष्ट्रीय गुन्हेगार न्यायालयानेच म्हणजेच I C सीने Putin यांच्यावर अटक वॉरंट जारी केलंय. नेमकं काय विषय आहे जाणून घेऊया. नमस्कार, मी लक्ष्मीकांत आणि तुम्ही बघताय सॉर्ट आउट. Putin यांच्यावर युक्रेनियन मुलांच्या अवैध हद्दपारीचा आरोप आहे. हा निर्णय सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी आला आणि त्यात मुख्य आरोप होता युक्रेनियन बालकांची बळजबरीने स्थलांतर आहे, जो रोमन स्टॅट्यूटानुसार युद्ध गुन्हा मानला जातो. इंटरनॅशनल क्राईम कोर्ट म्हणजेच I C C स्वतःकडे अंमलबजावणी करण्यासाठी लष्करी पोलीस यंत्रणा ठेवत नाही. त्यामुळे एखाद्याच्या अटकेसाठी सदस्य राष्ट्रांच्या सहकार्याची गरज असते. म्हणजेच कुठेतरी जर Putin प्रवास करत असतील तर त्या देशाने किंवा त्या मार्गातील देशांनी I C सीच्या वॉरंटनुसार कारवाई करावी लागते, अन्यथा कोर्टाच्या वॉरंटची प्रभाविता मर्यादित ठरते. हे आंतरराष्ट्रीय न्यायव्यवस्थेचा मूलभूत बाबींचा प्रश्न उभा करतो. आता समजून घेऊया संपूर्ण घटनाक्रम. हंगेरीने दोन हजार पंचवीस मध्ये रोम स्टॅट्यूटकडून I C C बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू केली. हंगेरी आधी I C सीची सदस्य होती, परंतु राजकीय निर्णयानंतर ती बाहेर पडण्याच्या प्रक्रियेत गेली आहे. हंगेरीने I C सीची स्थापना करणाऱ्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या रोम करारावर साईन केले, परंतु पंतप्रधान व्हिक्टर आर्बन यांनी अलीकडेच I C सीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. पण हंगेरीची I C सीतून बाहेर पडण्याची प्रक्रिया एप्रिलमध्ये सुरू झाली असली तरी ही प्रक्रिया पूर्ण होण्यास संपूर्ण वर्ष लागू शकते. त्यामुळे टेक्निकली हंगेरी Putin यांना अटक करू शकते. इतिहासात केवळ काही नेत्यांनी I C C समोर शरणागती पत्करली, ज्यात फिलिपिन्सचे माजी प्रेसिडेंट रोड्रिगो आणि लायबेरियाचे माजी प्रेसिडेंट चार्ल्स टेलर यांचा समावेश आहे. आर्बन यांनी दावा केलाय की बुडापेस्ट हे युरोपमधील एकमेव ठिकाण आहे जिथे अशा प्रकारची बैठक आयोजित केली जाऊ शकते. पंधरा वर्षांपासून सत्तेत असलेल्या आर्बन यांच्या पक्षासाठी हा शिखर परिषदेचा कार्यक्रम वाढीव अन्नधान्य किंमत आणि खालावलेली इकॉनॉमीमुळे निर्माण झालेल्या घरगुती दबावापासून लक्ष विचलित करण्यासाठीची ही संधी देते. यावर्षी ऑगस्टमध्ये ट्रम्प यांच्यासोबत बैठकीसाठी अलास्का येथे जाणे Putin यांच्यासाठी सोपे होते, कारण त्यांना कोणत्याही शत्रू राष्ट्राच्या हवाई क्षेत्राचा वापर करावा लागला नाही. परंतु बुडापेस्टला जाणारा थेट मार्ग शत्रू राष्ट्रांच्या हवाई क्षेत्रामधून जातो. मॉस्कोवरील युरोपियन युनियनच्या निर्बंधामुळे रशियन विमानांना हंगेरीसह ई यू सदस्य राष्ट्रांच्या हवाई क्षेत्रात उतरण्यास आणि उड्डाण करण्यास बंदी आहे. मित्रांनो, Putin यांना अटक होऊ शकते का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला हा एपिसोड माहितीपूर्ण वाटला असेल तर सॉर्ट आउट बाय लक्ष्मीकांत या चॅनलला सबस्क्राईब करा. Stay tuned for more updates. भेटूया लवकरच.